आज तयार करणार आहे मी कोकणातली पोपटी. त्याच्यासाठी साहित्य स्वीटकॉर्न घेतले, हरभरे हरभऱ्याचे गाठे घेतले, पावटा, वाटाणा, हिरव्या मिरच्यामध्ये कट करून घेतल्यात, लाल तिखट, काळं तिखट, मीठ आणि ओवा हे मिक्स करून घेतले. ह्याच्यात बांबुर्डीचा पाला, paneer, पनीरला पण हा मसाला लावून घेतला आहे. बटाटे घेतलेत बटाटे घेतलेत बटाट्याचे असे चार भाग करून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा मी हा मसाला ह्याच्यात भरून घेते. बटाट्याच्या चार भाग केलेत ना, त्याच्यात लाल तिखट, मीठ, ओवा आहे आणि काळं तिखट आहे थोडंसं चवीनुसार. हा बांबुर्डीचा पाला आहे, हा कोकणातच भेटतो. आता हा कुकरमध्ये टाकून घ्यायचा, धुवून घेतला आहे मी. खाली थर लावायचा ह्याचा. आता ह्याच्यावर थोडंसं मीठ, तिखट ते पण टाकते. आणि आता हे सगळे बटाटे भरलेले ते मी पहिले लावून घेते खाली. आता मक्याचं कणीस, परत पाला टाकते थोडासा आणि त्याच्यावर मक्याचे कणीस टाकते. त्याला पण असा मसाला चोल चोळते. आता परत पालाच टाकते दुसऱ्या थराला. आता वाटाणे शेंगा टाकते. आता वाटाण्या शेंगांवर परत मसाला टाकते तो बनवलेला. आता परत पाला लावते त्याला.
आता गॅसवर, कमी गॅसवर तीन शिट्ट्या करून घेणार आहे मी. आता पहिल्या कुकरमध्ये ते सगळं बसलं नाही, त्याच्यामुळं आता दुसऱ्या कुकरमध्ये लावते मी छोट्या. आता पावट्या शेंगा टाकल्यात मी, पावट्या शेंगा बरा. आता त्याला पण मसाला लावते. असं हलवायचं म्हणजे सगळीकडे लागेल. परत आता पानं टाकते आणि हे paneer टाकते लावलेले आहेत त्याला मसाला. आणि हे सावसाठी बटाटे मिठाचे, कणीस पण, सावला मिठाचं paneer आणि बटाटा आणि कणीस पण. हिरवी मिरची मी साईडला ठेवते थोडी बरोबर.
बघायचं बघायचंय.
हा पण कमी गॅसवर दोन शिट्ट्या करायच्या ह्याच्या, कारण ह्यात काय हरभरा आणि हेच आहे. हा बांबुर्डीचा पाला आहे, हे मिरच्या आहेत साईडला. तयार झाली पोपटी आपली. ह्या पण कुकरमधली झाली. आता हे सगळे वतते मी. पाणी paneer आणि एका बाजूला ठेवते. तयार झाली आपली पोपटी.